अमरावती शहरात आध्यात्मिक चिंतनाची अमृतवर्षा होणार असून जीवनातील यश, अपयश, कर्तव्य, अहंकार आणि संयम यासारख्या मूलभूत प्रश्नांवर दिव्य मार्गदर्शन करणारी विशेष प्रवचनमाला आयोजित करण्यात आली आहे. रोटरी क्लब ऑफ अमरावती अंबानगरी यांच्या वतीने परमश्रद्धेय स्वामी गोविंद देवगिरी महाराज यांच्या अमृतमय प्रवचनाचे आयोजन करण्यात आले. महाभारतातील सुप्रसिद्ध यक्ष प्रश्न या प्रसंगावर आधारित या प्रवचनमालेतून जीवनाला नवीन दिशा मिळणार आहे.
जीवनातील यश म्हणजे नेमकं काय? अपयश आल्यानंतर माणसाने कसं वागावं? कर्तव्य, अहंकार आणि संयम याचा समतोल कसा साधावा? या सर्व प्रश्नांची उत्तरे देणारी अमृतवर्षा अमरावती शहरात आयोजित करण्यात आली आहे. रोटरी क्लब ऑफ अमरावती अंबानगरी यांच्या वतीने परमश्रद्धेय स्वामी गोविंद देवगिरी महाराज यांच्या प्रवचनांचे आयोजन सात व आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी करण्यात आले आहे. या आध्यात्मिक प्रवचनमालेचा विषय जीवनातील यश प्रश्न आणि त्याचे समाधान असा असून यामध्ये महाभारतातील सुप्रसिद्ध यक्ष प्रश्न अर्थात यश प्रश्न प्रसंगाचे विशेष विवेचन करण्यात येणार आहे. हे केवळ पौराणिक कथा नसून मानवी जीवनाचे शाश्वत सत्य, कर्तव्याचे महत्त्व, अहंकाराचे दुष्परिणाम आणि संयमाची गरज यावर आधारित अत्यंत व्यवहार्य आणि प्रेरणादायी मार्गदर्शन स्वामी गोविंद देवगिरी महाराज करणार आहेत. या कार्यक्रमाला जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यायाचे आचार्य किशोरीदास व्यास यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. ही प्रवचनमाला छत्रपती शिवाजी महाराज सभागृह येथे आयोजित करण्यात आली असून दररोज सायंकाळी साडेसात ते रात्री दहा वाजेपर्यंत कार्यक्रम होणार आहेत. या आयोजनाचे मुख्य संयोजक म्हणून स्वर्गीय शशिकलाबाई मदनलालजी गट्टानी व स्वर्गीय पद्मादेवी किशोर गट्टानी यांच्या पावन स्मृतिप्रित्यर्थ किशोर मदनलालजी गट्टानी आहेत. तसेच स्वर्गीय मधुसूदनजी बेणीप्रसादजी जाजोदिया यांच्या पावन स्मृतिप्रित्यर्थ चंद्रकुमार उर्फ लप्पी सेठ जाजोदिया हेही संयोजक आहेत. आध्यात्मिक चिंतन आणि जीवनाला नवी दिशा देणाऱ्या या अमृत वर्षेचा लाभ घ्यावा असे आवाहन रोटरी क्लब ऑफ अमरावती अंबानगरी यांनी केले आहे.
रेडी आहे ना?
मी आशिष हरकुट, आयोजन समिती प्रमुख, रोटरी क्लब अंबानगरीच्या मार्फत सर्व नागरिकांना आवाहन करतो की येणाऱ्या सात आणि आठ फेब्रुवारीला अ, शिवाजी महाराज सभागृहामध्ये, पी डी एम सीच्या कॅम्पसमध्ये जो सभागृह आहे तिथे स्वामी गोविंददेवगिरी महाराजांची व्याख्यानमाला होणार आहे. जीवन के यक्ष प्रश्न और उनका समाधान या विषयावर होणार आहे. त्यात जास्तीत जास्त संख्येने आपण सहभागी सहभागी व्हावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो.
महाभारतातील यक्ष प्रश्नांच्या माध्यमातून जीवनाचा खरा अर्थ समजून सांगणारी ही अमृतवर्षा निश्चितच प्रत्येकांसाठी मार्गदर्शक ठरणार आहे. आध्यात्मिक शांती, आत्मचिंतन आणि जीवनात सकारात्मक बदल घडविण्यासाठी ही प्रवचनमाला अनुभवण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.